मित्रांनो, या समोरच्या फोटोमध्ये पहा कसे पोल जमिनीवर पडले आहे आणि शेतकऱ्याची कशी अडचण होते आहे. असे पडलेले पोल ताबडतोब वीज कंपनीनं दुरुस्त करणं आवश्यक असते. आता एक एक फोटो दाखवतो आणि चर्चा करतो. पहा, हा पोल जमिनीपासून तुटलेला आहे, म्हणजेच पोलची क्वालिटी बरोबर नसावी. तारांना घेऊन पडला आणि या क्वालिटीची चौकशी करणं भाग आहे. हा 33 kVचा पोल आहे, तारांना घेऊन पडला. हा खंबा पहा कुठून तुटला, कुठून तुटला, वायरीसह पडला. पहा, हा पोल किती ठिकाणाहून तुटला. पोलची क्वालिटी तपासणं गरजेचं. आणि असे खांब जर ऐन पेरणीच्या वेळी पडले असतील तर शेतकऱ्याची पेरणी खोळंबते आणि करंट असला तर शेतकऱ्याचा अपघात होतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी वीज कंपनीने आणि इलेक्ट्रिकल इन्स्पेक्शन विंग यांनी सिरियसली घेणे भाग आहे.